To my channel Bhavana's world. So आज आम्ही चाललो आहे सिद्धीच्या हळदीला आणि बरोबर निघण्याच्या आधीच पाऊस. सो थोड्या वेळ थांबलो आणि आता निघालोय. परत पावसाचं थोडंसं चिन्ह आहे आणि आम्ही टू व्हीलरवर जाणार आहोत, त्यामुळे जरासं टेन्शनच आहे.
ऑपरेट करणार आहे.
बघूया कसा होतो प्रवास. अडथळे येतातच. आणि छान अशी झाडं लावलेली आहेत मस्त ओसवालमध्ये आणि पुढे ट्रॅफिक आहे थोडा थोडा पावसामुळे आणि संध्याकाळ झालेली आहे. So M I D C सुटलेली आहे. पोलसरचा ओसवालचा आज शुक्रवार, ओके, शुक्रवारचा बाजार. आता मस्तपैकी पाच मार्गानंतर मग आम्हाला पावसाने जरा उसंत केलेली आहे आणि असंच राहू दे पुढेपर्यंत. चला. सो सहा साडेसहा वाजेपर्यंत आम्ही आता लग्न मंडपात पोहोचलेलो आहोत आणि ही आहे नवरीची आई, सो ताईची नणंद. सो सिद्धी म्हणजे ताईच्या नणंदेची मुलगी आणि तिच्या आता आम्ही हळदीला आलो आहोत. आणि इथे हवन झाल्यानंतर इथे एक जोडे फिरवले जातात, तर त्याच्यात ताई आणि भाऊजी आहेत. सो आता अशाच विधी चालू असणार आहेत वेगवेगळ्या. आणि ही आहे सिद्धी, हिला छान अशी हळद लावून झालेली आहे. आम्ही तिच्यावर एक फोटो क्लिक केला, रिषव तेव्हा नव्हता.
देवाला आत्याला सांगा या लग्नाला, मावशीला सांगा या लग्नाला, आत्याला सांगा या लग्नाला, मावशीला सांगा या लग्नाला. आमचे सिद्धिताईचे लग्नाला गो या लग्नाला, आमचे सिद्धिताईचे लग्नाला गो या लग्नाला. यावर माया आयलन गो आयलन पाठी बसाला, ढवला गावाला आयली गो बोलावली मांडवदाराला. बहिणीला सांगा या लग्नाला, जावयाला सांगा या लग्नाला, बहिणीला सांगा या लग्नाला, जावयाला सांगा या लग्नाला. आमचे सिद्धिताईचे लग्नाला गो या लग्नाला, आमचे ताईच्या लग्नाला गो या लग्नाला, साऱ्या करवल्या आयलंडो आयलंडो लग्नाला. घेऊन नदीचं पाणी गो हळदीला नांदायला, नवरीची तयारी करायला, नवरा येईल मांडवदाराला, नवरीची तयारी करायला, नवरा येईल मांडवदाराला. आमच्या सिद्धी ताईच्या लग्नाला गो या लग्नाला, आमच्या सिद्धी ताईच्या लग्नाला गो या लग्नाला. मामीला सांगा या लग्नाला, मामाला सांगा या लग्नाला, मामीला सांगा या लग्नाला, मामाला सांगा या लग्नाला. आमच्या सिद्धी ताईच्या लग्नाला गो या लग्नाला, आमच्या सिद्धी ताईच्या लग्नाला गो या लग्नाला. धन्यवाद. ए मामा, ए मामा तुझे भाजीचे कार्याला, ये मामा आला, मामा आला त्यांच्या धुराने पाहिलं वा, मामा आला, मामा आला त्यांच्या धुराने पाहिलं वा. माझे मामा, माझे मामा त्यांना पाहिलं घाला, ये मामा, माझे मामा त्यांना पाहिलं घाला. ये मामा, ये मामा तुझे भाजीचे कार्याला, ये मामा, ये मामा तुझे भाजीचे कार्याला. गेलो तू, गेलो तू मी राणूचे बाजारात, गेलो तू, गेलो तू मी मीराचे बाजारात. तय देखिले, तय देखिले मी सोन्याचे दुका, तय देखिले, तय देखिले मी सोन्याचे दुका. दे सोनारा, दे सोनारा ती अंगठ्यांची दोरे, दे सोनारा, दे सोनारा ती अंगठ्यांचे दोरे. हे दोरे, हे दोरे तुझे भाजीचे कार्याला, हे दोरे, हे दोरे तुझे भाजीचे कार्याला. हे मामा, हे मामा तुझे भाजीचे कार्याला, हे मामा, हे मामा तुझे भाजीचे कार्याला. धन्यवाद.
तर छान अशी धैर्याने दोन गाणी गायली. त्याच्यानंतर आता ते सर्व मुलं जेवायला आलेत. आता ह्या सर्व बायका हंडा कळशी घेऊन विहिरीवरून पाणी आणायला चाललेलं आहे. आणि विहीर आहे पण विहिरीतून पाणी काढणं शक्य नाही, त्याच्यामुळे नळावरून पाणी भरलं आणि आता ते लग्न मंडपाचे जे एंट्री पॉईंट असतो तिथे जाणार आणि तिथे मग सिद्धीला म्हणजे नवरी मुलीला घेऊन तिला हळद परत एकदा लावून तिची आंघोळ घालणार. सो अशी ही पद्धत आहे. सो जेवणं झाल्यानंतर लहान मुलं आणि मोठ्या मुली वगैरे यांनी डान्स बसवले होते. स्वतः ते सिद्धीसाठी ते सादर करत आहेत. तर इथे मी गाणं हाईड केलेलं आहे, कारण की कॉपीराईट क्लेम बसतो. सो खूप छान डान्स बसवले होते. त्याच्यानंतर सर्वजण आता मस्त हळदीचा डान्स सुरू झालेला आहे आणि मजा घेत आहेत. सो या दोन्ही ग्रीन साडीवाल्या ताईच्या जाऊ आहेत दोन, आणि खूप मस्त माझ्याशी तर त्यांचं खूप छान जवळचं नातं असल्यामुळे मी आज दोन दिवस तिथे लग्नासाठी आहे. इथे दादा, भाऊजी, बंधू वगैरे सगळे आणि हे त्रिशव, धैर्य आणि भव्य ह्यांची पण खूप मजा चालू होती. खूप नाचले. तरी दीड दोन वाजले नाचता नाचता. त्याच्यानंतर आता नेक्स्ट डेला मस्तपैकी नवरदेवाची एंट्री झालेली आहे वाजत गाजत. सो रात्रभर खूप पाऊस पडला, विजा पडल्या, त्याच्यामुळे सकाळी जे मंडप होतं ते सगळं भिजून तर प्रॉब्लेम झाला. त्याच्यामुळे पटापट सकाळी अरेंजमेंट जी शाळेचा हॉल आहे तिथे केली. आणि आता इथे मस्तपैकी धैर्य त्याच्या होणाऱ्या भाऊजीची कान पिळणी करत आहे. सो लग्न जे आहे ते वैदिक पद्धतीने आहे, त्याच्यामुळे सर्व विधी आता स्टार्ट झालेले आहेत. आणि आम्हाला अशा मस्त एका छोट्याशा बॉक्समधून अक्षता दिलेल्या आहेत. सो लग्न छान पार पडलेलं आहे आणि wish you happy married life Siddhi and Monish, खूप खूप अभिनंदन. सो लग्नात माझी आत्या, आत्याची मुलगी आणि जीजू आले होते, तेही भेटले. आणि जेवल्यानंतर मग रिसेप्शन होता. सो रिसेप्शनमध्ये फोटो क्लिक केले. सो आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करत आहे. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. So till then bye bye.